आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही निवडणूक आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये या शहराच्या विकासाच्या संदर्भातली, या शहराचं गतवैभव या शहराला पुन्हा प्राप्त झालं पाहिजे या संदर्भातली भूमिका घेऊन भारतीय जनता पक्ष या निवडणुकीमध्ये ताकदीनं उतरलेला आहे. आणि आपण पाहतोय, सगळ्या शहरातली जनता पाहते की या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष सोडून एकाही पक्षाला स्वतःचं पॅनल उभं करता आलेलं नाही. एकाही पक्षाला पन्नास पेक्षा अधिक उमेदवार उभे करता आले नाहीत. आणि काही लोकांनी तो प्रयत्न केला असला तरी सुद्धा कुणाला तरी उभं करायचं म्हणून उभं केलेलं पॅनल हे आपण सगळेजण बघतोय. त्यामुळं या शहराचा विकास करण्याची क्षमता नेमकी कुणामध्ये आहे, या शहराला आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ते कोण करू शकतं, याचं एकच उत्तर आहे की दिल्लीमध्ये, देशामध्ये आदरणीय मोदीजींचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचं शासन आहे आणि जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून जयकुमार गोरे आपल्या समोर उभा आहे. माझा समोरच्या सगळ्या लोकांना माझा प्रश्न आहे, सोलापूर शहरातल्या विकासाच्या संदर्भातल्या सगळ्या ज्या योजना या सोलापूर शहरासाठी आवश्यक आहे, एखादा नगरसेवक निवडून आलाच तर काम कुणाला मागणार आहे, ते काम कुणाकडून करून घेणार आहे, याचं उत्तर देऊन निवडणूक लढली पाहिजे खरं तर. त्यामुळं मी इथून एवढंच सांगेन आपल्या सगळ्यांना, आदरणीय मोदीजी असतील, फडणवीस साहेब असतील, या शहराच्या विकासाची भूमिका घेऊन सातत्याने आपण काम करतोय. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून या शहरामध्ये असंख्य कामं झाली. अनेक लोकांनी त्या योजनेला बदनाम करायचं काम केलं. अनेक लोक म्हणतात स्मार्ट सिटीचं काम दिसतंय कुठं, पण आपण चौका चौकामध्ये गेला, शहरातले रस्ते बघितले आणि शहरामध्ये स्मार्ट सिटीच्या माध्यमातून झालेली कामं आपण बघितली तर या शहराच्या वैभवामध्ये भर टाकण्याचं काम स्मार्ट सिटीच्या योजनेनं केलेलं आहे, हे आपल्याला मान्य करायला लागेल. फक्त ही योजना बदनाम करण्याचं काम अनेक लोकांनी केलं, ज्यांनी या शहरासाठी काहीच केलं नाही अशा लोकांनी केलं.
म्हणल्यानंतर साक्षात बजरंगबलीचा आशीर्वाद आपल्याला या ठिकाणी मिळतोय. या भागात बजरंगबलींवरती प्रेम करणारे सगळे भक्तगण मोठ्या संख्येने या ठिकाणी राहत असतात आणि या चौकाचं नाव सुद्धा साईबाबा आहे, जो सबका मालिक है, जो सगळ्यांना आशीर्वाद देतो. अशा या चौकामध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीची विजयाची संकल्प सभा आहे, म्हणजे विजयाची खात्री निश्चित आहे. यासाठी सर्व उमेदवारांना उद्याच्या विजयासाठी आजच शुभेच्छा देतो. ही जनता तुमच्या पाठीशी असताना तुम्हाला फक्त तुमच्या सोळा तारखेचा लीड किती आहे हे आपल्याला सगळ्यांना पाहायचं आहे. मी निश्चितच आपल्या सगळ्या नागरिकांना विनंती करेन की कालच्या विधानसभेला आपण या शहरमध्ये विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार होण्यासाठी सगळेजण एकत्रित आलात. कुठल्याही जातीपातीच्या राजकारणामध्ये न अडकता मोदीजींवरती विश्वास ठेवून, फडणवीस साहेबांवरती विश्वास ठेवून आपण माझा कमळ चिन्ह पाहिलात आणि मला आशीर्वाद करण्याची, काम करण्याची संधी दिलात. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या अथक परिश्रमातनं, भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या, सर्व नेत्यांच्या परिश्रमातनं आम्ही या शहरमध्येचा आमदार म्हणून या ठिकाणी निवडून आलो. आपलं प्रेम इतक्या मोठ्या प्रमाणात मिळालं की मी जवळपास एक लाख दहा हजाराचं मतदान घेतलं आणि अठ्ठेचाळीस हजार आठशे पन्नास इतक्या ऐतिहासिक विक्रमी मतांनी आपण मला निवडून दिलं. यासाठी मी प्रथमतः आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. तुम्ही मला आमदार करून तुमची जबाबदारी पूर्ण केली आणि पुढचा वर्षभर मी मुख्यमंत्री साहेबांकडनं या शहरमध्येच्या विकासासाठी आदरणीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांच्या मार्गदर्शनातनं जवळपास एकशे सत्तेचाळीस कोटी रुपयाचे कामं एक वर्षात या ठिकाणी मंजूर करून घेतलोय. प्रत्येक प्रभागाला किमान पाच ते दहा कोटी रुपयाची निधी आपण या ठिकाणी दिले आणि ह्या सगळ्या भागामध्ये आज आपले कामं खऱ्या अर्थाने प्रत्यक्ष सुरुवात होतोय. तुम्ही कुठल्याही प्रभागात गेलात, जाईल तिथं रस्त्यांची कामं आपल्याला या ठिकाणी होत आहेत. विशेषतः प्रभाग क्रमांक बाराच्या बाबतीत बोलायचं झालं तर हे शहर शहरातलं सर्वात शेवटचा प्रभाग जो अनेक वर्ष इथल्या काँग्रेस पक्षाच्या पूर्वीच्या आमदारांनी प्रणिती शिंदेंनी विकासापासून वंचित ठेवला होता, त्या प्रभागाला जवळपास पहिल्या वर्षात बारा कोटी रुपयाचे निधी किमान मंजूर केले आणि अनेक कामं आज या ठिकाणी प्रत्यक्ष जागेवरती सुरू होत आहेत. हे जे विकास कामांचा अहवाल मी माझ्या वर्षपूर्तीच्या आमदारकीचा केलेला आहे, हे आपल्याला प्रत्येकाला मिळणार आहे. यामध्ये मी प्रत्येक प्रभागात प्रभाग क्रमांक बारा मध्ये काय कामं केले, काय कामं जागेवरती सुरू आहेत, काय कामांना मंजुरी दिलेली आहे, कुठली कामं जानेवारी महिन्यापर्यंत सुरू होणार आहेत, कुठली कामं या वर्षभरात आपण हाती घेणार आहोत, या सगळ्याचा अहवाल या ठिकाणी मी पुराव्यानिशी सापडलं ठेवलेला आहे. फक्त हे एका प्रभागापुरतं केलं नाहीये, प्रभाग तेराचा सुद्धा अशाच पद्धतीचा कार्य अहवाल आहे. शहर मध्यमध्ये येणाऱ्या प्रत्येक प्रभागाचा अहवाल तयार करून घेऊन ते जनतेपर्यंत देऊन केलेल्या कामाच्या जोरावरती स्वतःचा रिपोर्ट कार्ड नागरिकांच्या हातामध्ये देऊन मी केलेल्या कामाचा आरसा आपल्यापर्यंत ठेवून मी या ठिकाणी मतदान मागतोय. मला निश्चित खात्री आहे तुम्ही सगळेजण हे अहवाल पाहून येणाऱ्या काळात उद्याच्या पंधरा तारखेला या भारतीय
कामाटीताई असतील, च चौगुलीताई असतील, गुर्रमांना असतील, चिप्पासाहेब असतील, तसेच खजुरगीताई असतील, वडनालताई असतील, कमटम साहेब आमचे मार्गदर्शक राजमहेंद्र कमटम साहेब, तसेच चौगुले सर, आमचे उपमहापौर प्रवीण साहेब, प्रवीण डोंगरे साहेब, तसेच सर्व ज्येष्ठ या ठिकाणी अक्षय भैया अंजिकाने. आज तुम्हाला माहिती आहे आमदार साहेब या ठिकाणी अतिशय चांगलं काम या ठिकाणी सोलापूर शहरासाठी करत आहेत. आपल्याला माहिती आहे की एक वर्षाच्या आत ते दीडशे ते दोनशे कोटीचा निधी आपल्या सोलापूर शहरासाठी साठी ते आणलेले आहेत. वयाच्या तीस चौ चौतीसाव्या वर्षी ते अतिशय भरघोस मताने या ठिकाणी निवडून आले व आपल्या सोलापूर शहरासाठी काय ना काय केलं पाहिजे यासाठी ते आपल्याला या भागामध्ये दीडशे ते दोनशे कोटीचे जवळपास रस्ते असतील, अजून विकास कामं बघितले तर विमानसेवा असेल, I T क्षेत्र, I T जे आपले मुलं शिकलेले आहेत ते बाहेर गावी जाऊ नये म्हणून त्यांना I T company या ठिकाणी आणलेले आहेत. पाण्याची पाईपलाईन आपल्याला माहिती आहे की पाच ते सात दिवसाआड आपल्याला या ठिकाणी पाणी येत आहे. त्यांचं एक मानस आहे की आपल्या सोलापूर शहराला रोज पाणी पुरवठा मिळाला पाहिजे. काल मुख्यमंत्री साहेबांच्या समोर ते अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बोलले की मी जोपर्यंत सोलापूर शहराला आपल्याला या ठिकाणी पाणी पुरवठा एक दिवसाआड होत नाही तोपर्यंत मी फेटा घालणार नाही. आज खरंच आमदार साहेबांचं कौतुक करेल तेवढं कमी आहे. असे आमदार काम करणारे आमदार खूप आपल्याला कमी लाभतात आणि आमदार साहेबांचं या ठिकाणी वेळोवेळी सर्व युवक आमच्या या ठिकाणी युवक असले, आमचे दाते महाराज असतील, सुनील अण्णा साळुंके साहेब असतील, परत एकनाथजी अरुण अण्णा साळुंके साहेब असतील.
आमच्या लाडक्या बहिणी स्वयंपाक करायच्या, जेवल्यानंतर आवाज येणार आहे दादा, तरी पण आमचा आवाज येईल. जय श्रीराम, जय जय श्रीराम. भाजप पक्षाचा सन्माननीय शहर मध्यचे दमदार कामदार पाणीदार आमदार देवेंद्र दादा प्रभाग बारा व तेराच्या सर्व महापालिकेचे आठी उमेदवार यांना विजय करण्यासाठी आज विजय प्रचार सभा इथं आयोजित केलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर जमलेल्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, दोन तीन दिवस उरले फक्त आपल्याला. देशात सत्ता भाजपची आहे, घोडदौड खूप चांगली चालू आहे. महाराष्ट्रात देवेंद्र दादांचा, फडणवीस साहेबांचा सत्ता भाजपची सत्ता आहे आणि आपल्या सोलापुरात सुद्धा भरघोस निधीसाठी आपण सर्वच्या सर्व पंच्याहत्तर प्लस देवेंद्र दादांचा मानस आहे तो पूर्ण करूया आणि आपल्या सोलापूरमध्ये भाजपचा झेंडा फडकूया असा निर्धार करूया. देवेंद्र दादांच्या माध्यमातून या शहरमध्येचा एक वर्षात जे मागच्या पाच दहा वर्षात त्या आमदारांनी काम केले ते एका वर्षात काम करून दाखवलेले आहेत. नुसतं काम नाही, तुम्ही आता बघितलं असाल प्रत्येक गल्लीबोळात पाण्याचा पाईपलाईन असू द्या, ड्रेनेज लाईन असू द्या किंवा रस्त्याचे काम असू द्या, रस्त्याचे काम मी सुद्धा कॉन्ट्रॅक्टर आहे, फक्त वरवर बीएम करून चालत नाही असं देवेंद्र दादा बजावून सांगतात. पूर्ण रस्ता खोदून पुढील पाच वर्ष तर त्या रस्त्याकडे बघू नये असा दमदार रस्ता करण्याचे काम चालू आहे. त्याचबरोबर या भागातील आपल्या भगिनींना पाण्याच्या प्रश्नासंदर्भात सुद्धा दादांनी पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या विधानसभेत आवाज उठवला आणि लगेच मुख्यमंत्र्यांकडून ते मंजूर करून घेण्यात आलेलं आहे. तुमच्या आमच्या सर्वांसाठी पुढील काळात एक येत्या एक दीड वर्षात दिवसाआड किंवा रोजच पाणी द्यायचा मानस आपल्या आमदार साहेबांनी घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्या या भागातील बहुसंख्य माझे विद्यार्थी शिकलेले जे आहेत ते पुण्या, मुंबई, बेंगळुरू सारख्या सिटीमध्ये नोकरीसाठी जात आहेत. त्यासाठी आपल्या माता भगिनीपासून, आपल्या बायका मुलापासून दूर राहतात, त्यांची सोय करण्यासाठी सुद्धा I T पार्कची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ते पण सुद्धा लवकरात लवकर मंजूर होईल आणि त्या लोकांना जे बाहेरगावी जात होते कामाला ते सोलापुरातच काम करतील अशी व्यवस्था दादांनी केलेली आहे.